आता अमृत योजना ही दोन हजार सोळा साली आली मी आमदार झाल्यावरती चालू केली अनेक अडचणी आहेत परंतु काल मी काही लोकांच्या बाईट बघितल्या ज्याने हप्ते खाऊन तीन तीन ती कोटीच्या गाड्या घेतल्या ती आज बोलतात की ही डेडलाईन आहे ती डेडलाईन आहे हे एकाच थाळीचे चट्टे बट्टे आहेत त्यांना सगळ्यांना माहिती कुठे काम आढलेलं आहे कुठे काम आढलं नाही आहे कसं तरी ती अमृत योजना चालू व्हावी पाणी प येण्यासाठी तुम्हाला प पंप वगैरे इन्स्टॉल केलेलं असतील तर आपला लाईव्ह कोटा आहे एकशे चाळीस एम एल जी जो मी ओरडून ओरडून सांगतो इतकी वर्ष की जो आमच्या हक्काचा कोटा नवी मुंबईला दिला तो परत घ्या त्याच्यासाठी पंपिंग वगैरे करण्यापेक्षा तो कोटा आपल्याला थोडा वर्ग झाला तरी दिलासा मिळेल परंतु ती इच्छाशक्ती आणि माहिती पाहिजे या चर्चा सुरू आहेत आणि संजय शिरसाट असतील त्याच्याबरोबर रोहित पवार असेल यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांच्या या कामाचं स्वागत केलेलं आहे निश्चितच चांगल्या कामाचं स्वागत व्हायलाच पाहिजे पैसा जनतेचा आहे आज तुम्ही बघितले की लाडक्या बहिणीला होळीला काहीतरी साडी पण देणार आहेत मग इलेक्शन आता येणार आहेत का येऊ पण शकतात हे सगळं घोटाळा करून हे पैसे कमावणार सगळं चालणार आणि त्याच्यातनं राजकारण करणार हेच चालू आहे आणि ज्या अडीच वर्षात जे घोटाळे झालेत हे टेंडर घोटाळा बोलू शकतो आपण कामं देऊन हे करायचं त्याची चौकशी करायला आहे ना पाच वर्षही कमी पडते त्याने काही मंत्री असे होते माझा अनुभव सांगतो का अल्पसंख्याक विभागाचा तो निधी येतो त्यासाठी पहिला आमदारांकडून पैसे मागितले जायचे माझे स्वतःचे काही निधी रखडले होते आता जा झाले ती गोष्ट परंतु जो भ्रष्टाचार ज्या प्रमाणात या लोकांमध्ये फोपावला होता कुठेतरी फडणवीस साहेब त्याला आळा घालत आहेत आणि खरंच चांगलं काम करत आहेत आणि असंच असायला पाहिजे अजूनही बऱ्याचशा यांनी फाईल काढायला पाहिजेत चाळीस चाळीस टक्केमध्ये आबोमध्ये जी कामं गेलेली आहेत हे टनेल वगैरे आणतात वीस वीस हजार कोटीचे ज्याला फेक बँक गॅरंटी दिल्या जातात त्याची चौकशी लावावी बरंच काही निघेल दुसरी गोष्ट